तर नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या दिवसाची रूपरेषा काय एवढी खास नाही आज, पण मग इऱ्या मारायला जायचं आपल्याला मक्काला. मक्काला इऱ्या मारावंच लागेल ना, शेतीबाडी खेतीबाडी देखनी पडेगी ना कुछ तो. तर इऱ्याच्या गोण्या ना इथून उचलायच्या, हा बा इथून उचलायच्या आणि तिकडं बाहेर आहे ना गाडीवर नेऊन टाकायचे. त्याच्यामुळे ना तुमचा भाऊ हे इथून उचलीन आणि तिकडं नेऊन टाकीन. तर आपण ना इथं ही जरसड बांधली आणि तिकडं आपली गावडी बांधली आणि यांना घेऊन आपण जाणार आहे आता मक्कामध्ये इऱ्या फेकायला. म्हणजे यांना नाही घेऊन जाणार, यांना तिथं बांधून देऊ आणि आपण इऱ्या टाकणार आहे. हा, तुम्हाला एक सांगायचं राहिलं, मला आहे ना ही पोरीचा ॲटिट्यूड नाही समजत राव. त्या मायला लोणावर एक पोरगी गेली लोणावर आणि मला ॲटिट्यूड दाखवती लोणावर. बेटे, मी बी पप्पाची प्लॅटिना घेऊन मग ॲटिट्यूड दाखव नात करते काय. बरं ते सगळं सोडा, जस्ट पार्ट ऑफ जोक, फक्त हसण्यासाठी मर्यादित राहते ते. आणि मी काय म्हणतोय ते जरा आपल्याला काय करायचं आहे, इऱ्या फेकायचं आहे. बाबड्या थोडंसं पुढं सरकतो, तू लात मारितो रे मला. मीच खाल्ले तर मलाच मारित पडलो बी असतो. मीच खाल्ले तर मलाच मारित तू, समजत नाही त्याला. नादान आहे ना नादान. काय पाहिजे कॅमेरा धर, मास शूट करतो आज. जमतंय ना? मी दिसतोय का चांगला? गोरा गोरा एकदम भारी. येस मग सामान बदलून बांधतंय.
पॅक बांध पॅक.
Pack done done done. बंद कसं करायचं आता? बंद कसं करायचं? पायकडे कर बरं. मम्मी धर बरं. हे मम्मी मला शूट कर.
असं धरून राहायचं का?
हा असं धर मग, असं धर. गोण्या पक्कीच धर.
पोट दुखन.
सर.
बाबा बाबा. मूर्ती छोटी आहे पण कीर्ती मोठी आहे. हा.
असं आता कसं जमलं बरं? डायलॉग डायलॉग जमतो मम्मीला. हा सोपं नाही. चालन चालन, गोण्या फोडी तुम्ही गोण्या. सगळ्यात मुश्किल काम हे हे सोडायचं, लय बोगस काम आहे. हे सोडू आणि बिऱ्या बिऱ्या टाकून घेऊ. सोडलं बी शमायला म्हणजे अय हे तर लेटेस्ट न्यूज आहे बे. हिरा मारून घ्या. शर्ट का शर्ट, टोपी बिपी हा भाऊ कामात घाला, पण पोरासोबत कधी घालून नका जाऊ. कधी घातला होता मला माहित नाही, पण सकाळीच त्याच्यामधून आहे ना कागद काढले मी, कचरा कुंडी करून ठेवली. आणि यार पोरामध्ये नसतो घालून जायचा. भेटतो मी तुम्हाला, हिऱ्या बिऱ्या मारतो, तुम्हाला दाखवतो कसा मारायचा. आणि मंडळी, मी आहे ना सध्या हिऱ्या मारू राहिलो. हे बा, हिऱ्या मारू राहिलो या सरीमध्ये. आणि तुम्हाला ना पक्षाची क्रिएटिव्हिटी दाखवतो मी. हे बघा काय क्वालिटी असतंय ना. मक्काच्या पानावर बांधलं हिने चक्कही मग. And after long time guys, I finish my work and your mind is questioning you why Kartik is speaking in English, because I am trying to connect international public. आईचा घो मराठी ऑन टॉप भावा, महाराष्ट्रात आपण. जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
कसं आहे ना, आपलं हिऱ्या मारून झालंय. मी फोन कसा धरतो, असं धरतो. हिऱ्या मारून झालंय आणि असला आपला राडा पडेली. आपलं पूर्ण काम उरकलंय. त्याच्यामुळे ना मी आता हे जे हातपाय का, हे हातपाय धुवला जाऊ आपण आता नदीवर. नदी नदी इथं आपल्या शेजारी नदी, सोपं काम आहे का? हा नात करते काय. आपला फोन आहे ना पाण्यात पडेल, त्याच्यामुळं हातपाय धुतो, मग परत चालू करतो. तर याच्या मागे एक कारण आहे. कारण माझ्या मनात जेव्हा काही येतं ना की असलं काही आपल्यासोबत होऊ शकतं का, तर याची गॅरंटी देवसुद्धा घेत राहते. देव बाप्पा का बरं नाही होऊ शकत? तू कोण कुठं काय इंद्रदेव लागून गेला का? हां, होऊ शकतं, माझ्यासोबत बी होऊ शकतं. त्याच्यामुळं सेफ्टी फर्स्ट. मोबाईल खिशात घातला आणि मग हातपाय बितपाय धुतले ओकेमध्ये. आता चप्पल बिप्पल घालू, हा पसारा आपल्या गाडीवरती टाकू. पण त्याच्या आधी ना आपल्या बारक्याला, सॉरी छोट्या डॉनला ना तिथून सोडून पाणी दाखवू, त्याला गाडीला बांधू आणि मग जाऊ पुढच्या कामासाठी. हा भाऊ का बरं आपल्याला असं रिॲक्शन देतोय नेमकं? क्या प्रॉब्लम है बे तेरी? कुछ तो प्रॉब्लम रही होगी ना, तभी तो तू ऐसा रिएक्शन दे रहा मेरे को. क्या प्रॉब्लम बता, सॉल्व नहीं कर सकता मैं तुझे? 2 मिनट है ना, रुकना पड़ेगा, फिर मैं आता तेरे पास. भैया तिथंच थांब, येड्या नको करू लागा, भेव वाटतं मला. सध्या ना आपण यांना घेऊन निघालोय घराच्या दिशेने, घराकडे चाललोय आता. काम जरा जास्त झालं आता, पेट पूजा फिर काम दुजा. आणि चौकून आपली फॅमिली गोळा केली आणि निघालो आता घराच्या दिशेने.
ले भाई मित्र, तारे भाईने सारी कंपनी लाके इधर बांधी. हिंदी मराठी चालूच असते, करायचं असते ती अधून मधून थोडंफार एन्जॉयमेंट हो. सरक ना, त्या मायला डॉन म्हणतो म्हणजे डॉन झाला का? नाटक करायला लागलं हो. ए बाबू. तुमच्या भावाने केलंय त्याचे आरामाचं नियोजन, एकदम पद्धतशीर नियोजन. तोंड पाहून वाट नाही राहिलं का तुम्हाला मी बुरसा म्हणून आज? नाही, तसं मी दिसायला चांगला आहे बरं का, वाटत नसेल तुम्हाला बुरसा आहे, पण मग तरी मी सांगतो मी बुरसा आहे म्हणून. तर मंडळी, तुमच्या भावाची झोप आहे ना गंज टायमाची होईल, पण मग आपण झोपेतून उठून ना पहिले आवतं धरले होते वखर. इथं भुईमुगामध्ये आवत हाकले. कॅमेरा स्टेबल राही ना भुईमुगामध्ये. इथं जो काल निंदाय झाला ना त्याच्यामध्ये आवतं हाकून घेतले आणि जस्ट फादर साहेब बैलाला चरायला घेऊन गेले आणि तुमचा भाऊ ब्लॉग शूट करायला लागलाय. आपल्याला काम तरी काय दुसरं हेच येत असतंय आपल्याला, आपल्याला दुसरं काय नसते येत. आणि सध्या आपण चाललोय, माताजी नाही ना गवत घेऊन ठेवले खडा, ते गवत आणायचंय. ले भाई मित्र, आज फिरते रे भाईने गंजी मार दी तर गवताची गंजी, गंज सगळं सगळं गवत इथं आणून टाकलंय. आता जनावरांचं टेन्शन नाही, काय टेन्शन नाही. आता आपण आपली खटिया धरू, बाज बाज धरू आपण आपली आणि असं बसू, लय भारी वाटतंय. चला तर मग याच्यासोबत आजच्या ब्लॉगची करू सांगता. परत उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टिकून राहा, उद्यापर्यंत टिकून राहा. उद्या परत एक व्हिडिओ पहा, परत टिकून राहा. व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब बी करून घ्या. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत.